नमस्कार मित्रांनो, मी आहे दीपक आणि तुम्ही पाहत आहात तुमचाच मित्र यूट्यूब चॅनल. आज आपल्यासाठी एक भन्नाट सरकारी संधी घेऊन आलोय. होय, आपण बोलतोय HAL म्हणजे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड apprentice भरती 2025. चला सुरुवात करूया. या भरतीत एकूण 588 जागा जाहीर झाल्या आहेत आणि या सगळ्या जागा चार प्रकारच्या अप्रेंटिस पदांसाठी आहेत. सगळ्यात आधी ITI apprentice या पदासाठी 310 जागा आहेत. मग इंजिनिअरिंग पदवीधर अप्रेंटिससाठी यासाठी 130 जागा आहेत. डिप्लोमा अप्रेंटिससाठी 60 जागा आहेत आणि नॉन टेक्निकल पदवीधर अप्रेंटिससाठी 88 जागा आहेत. आता पाहूया पात्रता काय लागते. ITI अप्रेंटिससाठी तुम्ही दहावी उत्तीर्ण असावे आणि ITI course पूर्ण केलेला असावा. कोर्समध्ये fitter, electrician, COPA, turner, machinist, draughtsman, stenographer, welder, painter किंवा फूड प्रोडक्शन असू शकतात. इंजिनिअरिंग पदवीधर अप्रेंटिससाठी aeronautical, civil, mechanical, electrical, electronics, production किंवा केमिकल या शाखेतील पदवी आवश्यक आहे किंवा बी फार्म असलं तरी चालेल. डिप्लोमा अप्रेंटिससाठी वरील शाखांपैकी डिप्लोमा किंवा DMLT लागतो आणि नॉन टेक्निकल पदवीधर अप्रेंटिससाठी BA, BSc, BCom, BBA, hotel management किंवा नर्सिंग पदवी असणं गरजेचं आहे. नोकरीचं ठिकाण आहे HALचं नाशिक युनिट. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे अर्ज पूर्णपणे मोफत आहे. होय, अर्जासाठी कोणतीही फी नाही. आता महत्त्वाच्या तारखा. ITI अप्रेंटिससाठी शेवटची तारीख आहे 2 सप्टेंबर 2025. बाकी इतर पदांसाठी अंतिम तारीख आहे 10 ऑगस्ट 2025. अर्ज कसा करायचा? सोपं आहे. HALच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या, नोंदणी करा आणि संबंधित पदासाठी ऑनलाईन फॉर्म भरा. मित्रांनो, HAL ही भारतातील एक नामांकित सरकारी कंपनी आहे आणि या भरतीत ITIपासून ते इंजिनिअरिंग आणि नॉन टेक्निकल पदवीधरसुद्धा अर्ज करू शकतात. म्हणून ही संधी नक्की सोडू नका. अर्ज मोफत आहे, नोकरीचं ठिकाण नाशिक आहे आणि जागाही भरपूर आहेत. म्हणून आजच अर्ज करा. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की शेअर करा आणि अशाच सरकारी भरती अपडेटसाठी तुमचाच मित्र चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.